आगामी nagpur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची बैठक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हेही उपस्थित होते. nagpur मनपा निवडणूक कशी लढवायची, निवडणुकीची रणनीती काय असणार आहे, तसंच उमेदवारी आणि तिकीट वाटप कशा पद्धतीनं केलं जाईल याबाबत सविस्तर रूपरेषा आजच्या या बैठकीत निश्चित करण्यात आली आहे. यासोबतच आगामी निवडणुकीत भाजपला मोठा आणि दणदणीत विजय मिळेल असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीची माहिती देताना केला.
ठीक है, आज मुख्य रूप से nagpur महानगर पालिका के ऊपर चर्चा थी. nagpur महानगर पालिका के कोर टीम की बैठक थी. उस बैठक में आने वाला जो महानगर पालिका का चुनाव है, उस चुनाव में हम लोग किस प्रकार से आगे जाएंगे, इसके ऊपर चर्चा और चिंतन हमने किया है. हे महानगरपालिकेत अतिशय चांगलं यश आम्हाला मिळेल. आत्ता मी त्या संदर्भात किती मिळतील वगैरे हे बोलत नाही, पण मला जे काही ग्राउंडवर दिसत आहे त्यात मला हे वाटतं आहे की लोकांची इच्छा ही पुन्हा महायुतीला निवडून द्यायची आहे. महानगरपालिका लोक आमच्याकडे सोपवतील.